नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चौदामध्ये जेव्हा महाराष्ट्रामध्ये भाजपा शिवसेना युतीचं सरकार आलं, त्यावेळेला देवेंद्र फडणवीस भाजपाचे नेते किंवा हिंदुत्ववादी पक्षाचे नेते हे सत्तेवर आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे एक तथाकथित पुरोगामी, तथाकथित विचारवंत, पत्रकार, लेखक, साहित्यिक यांनी एक स्वतःची मोट बांधली आणि या सरकारच्या विरुद्ध त्यांनी एक प्रकारची चळवळ राबवायला सुरुवात केली, एक प्रकारचं आंदोलन राबवायला सुरुवात केली आणि एक विरोध दर्शवण्यास सुरुवात झाली. कुठेतरी मग पुरस्कार वापसीच्या घटना घडतायत, कुठेतरी विरोध होतोय, कुठे वेगवेगळ्या सभांमधनं याची चर्चा होते. तर देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आलेलं सरकार म्हणजे कुठेतरी ब्राह्मणवादी सरकार, कुठेतरी मनुवादी सरकार, संघी सरकार अशा पद्धतीचे शब्द वापरून या सरकारची अवहेलना करण्याचं एक संधीसुद्धा हे सगळे तथाकथित पुरोगामी सोडत नव्हते. आता सुद्धा देवेंद्र फडणवीस यांचं यांच्या नेतृत्वाखालीच सरकार आहे, पण तरी देखील तो विचार जो आहे तो अजूनही सुरूच आहे. आताही कुठेतरी पेशव्यांचा उल्लेख करायचा आणि त्या माध्यमातून टीका करायची अशा पद्धतीचे प्रकारही अजूनही चालू असतात. पण आता याच सगळ्या परिस्थितीमध्ये एक व्हिडिओ समोर आला, ज्या व्हिडिओमध्ये प्रसिद्ध कवी, विद्रोही कवी, दलित पॅन्थरचे संस्थापक असे नामदेव ढसाळ यांच्या पत्नी मल्लिका अमर शेख यांच्या प्रकृतीच्या संदर्भात माहिती देणारा एक व्हिडिओ समोर आला, ज्यामध्ये स्वतः मल्लिका अमर शेख या देवेंद्र फडणवीस यांच्याशी संवाद साधतायत आणि तो व्हिडिओ समोर आल्यानंतर आपल्याला या माध्यमातून खरे चेहरे आणि खोटे चेहरे कोणते हे स्पष्ट होतं. पहिल्यांदा आपण तो व्हिडिओ ऐकूया आणि नंतर आपण या संदर्भातलं विश्लेषण करूया.
नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार. कशी आहे आपली तब्येत?
काही ठीक नाही हो. नामदेवच्याच मार्गाने नामदेवच्याच मार्गाने जाणार असं दिसतंय.
नाही नाही, काय त्रास नाही नाही, काही होणार नाही. आम्ही सगळे आहोत. आपण बिलकुल काळजी करू नका आणि आम्ही सगळे नीट तुमची काळजी घेऊ.
काय आहे? हो
तुम्ही कशाची काळजी करू नका, चिंता करू नका.
हो पण
सगळी काळजी घेऊ. चांगल्यातले चांगले डॉक्टर्स करून आपण नीट सगळं करू. तुम्हाला आता अजून अं, नामदेवरावांचं खूप काम बाकी आहे, तुम्हाला ते पुढे न्यायचं आहे, त्यामुळे तुमची तब्येत चांगली करायची आहे.
हो, दुःख एवढंच आहे, तुमचं मन मोठं आहे, ठीक आहे, पण ज्यांनी नामदेव ढसाळसारखा झंझावात जन्माला घातला त्याच्या नावावर इतके लोक लोक दुकानं थाटून बसलेत आणि त्याचे फायदे घेतात, पण नामदेव ढसाळांचं कुटुंब कसं राहतं, ते जगतायत का मरतायत याचं कोणालाही देणं पडलेलं नाही. याची खंत वाटते. त्यांनी जे केलं ते त्याचं कर्तव्य म्हणून केलं.
आता तुम्ही हा व्हिडिओ ऐकला, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे मल्लिका अमर शेख यांच्याशी संवाद साधतायत.
Mallika Amar Sheikh या नामदेव ढसाळ यांच्या पत्नी आणि त्यांच्याशी संवाद साधून त्यांना एक आश्वस्त करतायत, दिलासा देतायत की तुम्हाला जी काही मदत लागेल, तुमच्या उपचारासाठी जो काही खर्च येईल तो सरकारच्या वतीने केला जाईल, तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका. आणि त्याच वेळेला मल्लिका अमर शेख फडणवीसांना म्हणतात की तुमचं मन मोठं आहे, पण आमच्या मनात एक खंत आहे की ज्या ज्या लोकांनी आमच्या नावावर दुकानं थाटली ते लोक मात्र आमच्यासाठी काही करत नाहीयेत. आमच्यासाठी आमचं कुटुंब, ढसाळांचं कुटुंब काय करतंय, कुठे आहे, कोणत्या परिस्थितीत आहे याची कोणत्याही प्रकारची काळजी त्यांना नाहीये, पण त्यांनी आपली दुकानं मात्र थाटली. हे जे त्यांचं विधान आहे हे किती महत्त्वाचं आहे हे याच्यातून लक्षात येतं. याच्यावरनं दिसून येतं की ज्या फडणवीसांच्या सरकारला दलित विरोधी आहे किंवा हिंदुत्ववादी असल्यामुळे समाजामध्ये विभाजन करते, जाती जातींमध्ये विभाजन करते, मनुवादी आहे, अशा पद्धतीने नेहमीच अवहेलना ज्यांची केली जाते त्या फडणवीसांचं सरकार कोणाला मदत करते तर नामदेव ढसाळांना मदत करते, त्यांच्या कुटुंबियांना मदत करते, त्यांच्या पत्नीला मदत करते, त्यांना जे काही उपचार लागणार आहेत त्यांचा खर्च करण्याची तयारी त्यांनी दर्शवलेली आणि तो केला जातोय. त्यासाठी आवश्यक असलेले चांगले डॉक्टर नेमून त्या माध्यमातून उपचार करण्याची तयारी सुद्धा फडणवीसांनी दाखवलेली आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हे दुटप्पी चेहरे आपल्या समोर येतात की जे लोक रोज फडणवीसांच्या नावाने बोटं मोडत असतात किंवा सरकारच्या नावाने, त्यांच्या हिंदुत्ववादी विचारधारेच्या नावाने, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नावाने, तेच सगळे फडणवीस असो किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते असो, ते मल्लिका अमर शेख यांच्या मदतीला धावून गेलेले आहेत. पण हेच जे लोक रोजच्या रोज विरोध करतायत फडणवीसांना आणि त्या निमित्ताने स्वतःचं राजकारण करण्याचा, स्वतःच्या राजकारणाच्या पोळ्या शेकून घेण्याचा जे प्रयत्न करतायत ते कुठे आहेत? ते तर मल्लिका अमर शेख यांच्या मदतीला आलेले नाहीत. त्यांच्याकडून का मदत झाली नाही? की केवळ नामदेव ढसाळांच्या नावाने राजकारण करायचं, फायदा उचलायचा आणि त्या निमित्ताने दुसऱ्यावर शरसंधान करण्याची संधी साधायची, एवढाच फक्त नामदेव ढसाळांचा उपयोग करून घ्यायचा, हे या लोकांचं एकंदरीत प्रवृत्ती त्याच्यातून दिसून येते आणि म्हणून त्यातून दुटप्पी चेहरा दिसतो. तुम्हाला आठवत असेल, गेल्या वर्षी चल हल्ला बोल नावाचा एक चित्रपट या नामदेव ढसाळ यांच्या जीवनावर आधारित, त्यांच्या आयुष्यावर आधारित असा चित्रपट प्रकाशित होणार होता, प्रदर्शित होणार होता आणि त्याच्यामधल्या काही कविता, नामदेव ढसाळ विद्रोही कवी असल्यामुळे त्यांच्या कवितांमध्ये एक धार होती, एक आग होती आणि त्यात असे अनेक शब्द होते जे सेन्सॉर बोर्डला बोर्डला वाटलं की ते शब्द गाळले गेले पाहिजेत, ते आक्षेपार्ह आहेत असं त्यांचं मत होतं. तर तशा पद्धतीची बातमी दाखवण्यात आली की सेन्सॉर बोर्डला नामदेव ढसाळांच्या कवितांवर आक्षेप आहे, त्यातल्या शब्दांवर आक्षेप आहे. आणि अशी बातमी आली की ना एक कोणतरी त्यातला सेन्सॉर बोर्डातला सदस्य असं म्हणतोय की नामदेव ढसाळ कोण आहेत. हे हिंदीमध्ये ते वाक्य दाखवलं जात होतं, कोण हे नामदेव ढसाळ. आणि त्याच्यातून मग एक प्रकारे महाराष्ट्रात अनेक लोकांनी मग टीका करायला सुरुवात केली. अगदी महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या अधिवेशनात सुद्धा टीका झाली, अनेक राजकीय नेत्यांनी सुद्धा टीका केली की कोण आहेत नामदेव ढसाळ, असा प्रश्न कसा काय सेन्सॉर बोर्ड विचारू शकतो. आणि ते योग्यही आहे, पण त्याचं राजकारण करण्याची संधी या निमित्ताने यांना मिळाली. त्याच वेळेला एक कोण कोण आहेत नामदेव ढसाळ नावाचा एक त्या ठिकाणी कवितेचा कार्यक्रम सुद्धा केला, त्याच्यामध्ये ढसाळांच्या कविता ऐकवण्यात आल्या आणि त्या माध्यमातून सुद्धा एक राजकारण करण्याचा, एक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न झाला. प्रत्यक्षात हे सगळे लोक ज्यांनी नामदेव ढसाळांच्या नावाने राजकारण केलं त्यांनी त्याच ढसाळांच्या पत्नी मल्लिका अमर शेख यांच्या प्रकृतीविषयी चौकशी केली का? त्यांची काय अवस्था आहे, काय स्थिती आहे, त्यासाठी काय केलं पाहिजे, एकत्रित येऊन आपण काय करू शकतो, सरकार तर करतंय ते ठीकच आहे, पण आपण काय करू शकतो, हे कुठेही त्याच्यात दिसलं नाही. म्हणजे फक्त आपल्याला राजकारण करण्याची संधी मिळाली आहे तर त्याच्यावर बोलायचं. मग अमोल कोल्हे असतील, जितेंद्र आव्हाड असतील, या सगळ्यांनी टीका केली आणि टीकेचा रोख अर्थातच फडणवीसांचं सरकार होतं की हे सरकार जे आहे हे कसं मनुवादी आहे किंवा हिंदुत्ववादी आहे, त्यामुळे नामदेव ढसाळांवर अशा पद्धतीने सवाल विचारला जातो की कोण आहेत नामदेव ढसाळ, नाहीतर अन्यथा असा सवाल विचारलाच गेला नसता, असा त्यांचा दावा होता. मग कोण आहेत नामदेव ढसाळ हे त्या व्यक्तीला माहिती नसेल सुद्धा, कदाचित त्या व्यक्तीला माहिती नसलं तरी तुम्हाला माहिती आहे. मग आता कोण आहेत नामदेव ढसाळ हा त्या व्यक्तीला जर प्रश्न पडलेला असेल तर असा प्रश्न आता लोकांना सुद्धा पडलाय की कोण आहेत नामदेव ढसाळ याविषयी त्यांची बाजू घेणारे, त्यांच्या कविता ऐकवणारे लोक जे आहेत त्यांना तरी माहिती आहे का? आणि त्यांनी मग मल्लिका अमर शेख यांची मदत करायला नको होती का? त्यांनी ती मदत केली असती तर आज त्यांच्या प्रकृतीला आराम पडू शकला असता, अधिक आराम पडला असता. सरकारला काही करण्याचीच आवश्यकता नव्हती. सरकारवर आरोप करणारे जे आहेत ते मात्र घरी बसून राहिले, त्यांनी कोणत्याही प्रकारची मदत केली नाही. सरकार मात्र फडणवीसांचं आहे, संघी लोकांचं सरकार आहे, मनुवादी लोकांचं सरकार आहे जो आरोप केला जातो, आणि ते सरकार मात्र मदत कोणाला करते तर नामदेव ढसाळांच्या कुटुंबाला मदत करते. म्हणजे खऱ्या अर्थाने समाजामध्ये विद्वेष निर्माण करणारे, समाजामध्ये खोटं नरेटिव्ह पसरवणारे लोक कोण आहेत हा चेहरा या निमित्ताने समोर येतो. आता या सगळ्या प्रचाराच्या दरम्यान सुद्धा उद्धव ठाकरेंनी प्रचारात उल्लेख केला की जी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली त्याच्यामध्ये जनसंघ कुठेच नव्हता.
आणि त्याचा उल्लेख यासाठी त्यांनी केला की त्यामध्ये शाहीर अमर शेख हा Marathi मुसलमान त्याच्यामध्ये सहभागी होता संयुक्त महाराष्ट्रात चळवळीमध्ये. म्हणजे त्यांचा उल्लेख यासाठी करायचा होता की त्यातून एक राजकारण करता येईल. अमर शेख हे मुस्लिम होते, Marathi मुस्लिम होते, त्यानिमित्ताने आपल्याला राजकारण करता येईल, हा त्या ठिकाणी उद्देश होता. पण त्याच अमर शेख यांचा असा उल्लेख करताना त्यांच्या पत्नीची काय स्थिती आहे याची, कोणत्या अवस्थेतून त्या जात आहेत, त्यांना कोणत्या प्रकारची मदत कोण देते, कोण पुरवते, कोण त्यांची काळजी घेते, याची कोणालाही तमा नाही. त्यातून मग दिसून येतं की हा फक्त दुटप्पीपणा आहे, की आपल्याला फक्त सरकारच्या नावाने बोटं मोडायची आहेत, शिव्या घालायच्या आहेत, प्रत्यक्षामध्ये आपल्याला मैदानात उतरून कोणासाठी काही करायचं नाही, हे त्याच्यातून दिसून येतं. त्यामुळे एक प्रकारे हा जो व्हिडिओ समोर आलेला आहे हा या सगळ्या दुटप्पी चेहऱ्यांना चपराक लगावणारा असा व्हिडिओ आहे. आणि त्या माध्यमातून लोकांनाही कळेल की खरे महाराष्ट्रामधले विद्वेष निर्माण करणारे कोण आहेत, खोटं नरेटिव्ह पसरवणारे कोण आहेत, हे लोकांना नक्कीच याच्यावरून लक्षात येईल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.